राज्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात जून महिन्याचे पंधराशे रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तशा प्रकारचे मॅसेज महिलांना आजपासून येत आहेत. आताच काही मिनिटांपूर्वी पंधराशे रुपये महिलांच्या खात्यावरती जमा झाले आहेत. काल मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली होती की तांत्रिक बाबी सर्व पूर्ण करून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पंधराशे रुपयाचा हप्ता जमा करण्यात येईल. तेव्हापासून आता महिला प्रतीक्षात होत्या. आता सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा हप्ता आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ही एक महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. महिलांनो, आपापले बँक खाते तपासा, पंधराशे रुपये जमा होत आहेत. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दुपारी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा झाल्याचे मॅसेज आले आहेत. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, ए बी पी Ladki Bahin. या ठिकाणी तारीखसुद्धा आज पाहू शकता, पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी पंधराशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. याच्यामुळे आता राज्यातील लाडक्या बहिणींना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे.
बऱ्याच दिवसापासून लाडक्या बहिणी जूनचा हप्ता कधी मिळणार आहे या प्रतीक्षेत होत्या. आज ती प्रतीक्षा पूर्ण झालेली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पंधराशे रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. याच्यामुळे आता लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण हे निर्माण झालेलं आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.